शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी शासनाच्या वतीनं तालुका स्तरावर शासकीय खरेदी केंद्र सुरू केली जातात. मात्र जळगाव जिल्ह्यात ज्वारी, मका आणि सोयाबीनसाठीची शासकीय खरेदी केंद्र अद्यापही सुरू न झाल्यानं शेतकरी अडचणीत सापडले. शेतकऱ्यांच्या शेतातील ज्वारी, मका आणि सोयाबीनचा माल काढून अनेक दिवस झाले, मात्र तालुक्यामध्ये शासकीय खरेदी केंद्र सुरू न झाल्यानं शेतकऱ्यांना आपला शेतमाल हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी न्यावा लागतोय. शासनानं ज्वारी, मका आणि सोयाबीनसाठी हमीभाव निश्चित केला असतानाही बाजार समितीमध्ये व्यापारी त्या हमीभावापेक्षा कमी दरानं खरेदी करत आहे. परिणामी शेतकऱ्यांना नाईलाजाने कमी भावामध्ये आपला माल विकावा लागतोय. तर शासकीय खरेदी केंद्र वेळेत सुरू झाली असती तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला हमीभावाचा फायदा झाला असता. मात्र शासनाचा हमीभाव आणि बाजारातील प्रत्यक्ष दर यामध्ये मोठी तफावत असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांकडे विक्री होऊन जात असतानाही शासकीय खरेदी केंद्र सुरू नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे.
आपला चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक जवळ शुक्रवारी दीडशे क्विंटलपर्यंत होती. तीन हजार तर चौवेचाळीसशे एक उच्यामध्ये गेलेले. तसेच ज्वारी तेवीसशे बावन्नपासून तेवीसशे ब्याऐंशीपर्यंत उंचमध्ये विकले गेलेले आहे. तर मका आज जवळजवळ अकराशे तर बाराशे क्विंटल आलेला आहे. सोळाशे चारपासून अठराशे एकपर्यंत जास्तीत जास्त भावाने विकला गेलेला आहे.
बहुतेक शेतकऱ्यांचा माल जो आहे तो विकला गेलेला आहे का अजून आवक वाढण्याची शक्यता आहे?
नाही, अजून आवक वाढण्याची शक्यता आहे. अजून बऱ्याच शेतकऱ्यांकडे मका शिल्लक असून तरी आता पुढच्या हप्त्यापासून मका म्हणजे उत्पादन <clears throat> मोठ्या प्रमाणात असून आवक वाढण्याची शक्यता आहे.
शक्यता हो.